नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की एजे आणि लीला आता मिळून खीर बनवणार असतात. एजे लीलाला शिकवणार असतात की खीर कशी बनवायची आणि लीला त्यांच्या सगळ्या स्टेप्स फॉलो करणार असते. तर मग ते सुरुवात करतात. लीलाने सगळं साहित्य आधीच काढून ठेवलेलं असतं. एजे तिला स्टेप बाय स्टेप शिकवत असतो की आधी काय करायचं, नंतर कसं दूध वगैरे ओतायचं, सगळं तो तिला सांगत असतो. बघत राहते. तिला एजेंमधले मध्ये झालेला हा बदल खूप आवडत असतो. आधीचे एजे आणि आत्ताचे एजे खूप वेगळे असतात. आत्ताचे एजे लीलाला समजून घेत असतात आणि तिला समजावून देखील सांगत असतात आणि लीलालाही सगळं खूप आवडत असतं. तिच्या बाजूने एजे सगळं काही घेत असतात, तिचा आदर करत असतात आणि तेवढंच आपुलकी सुद्धा तिला त्यांच्या त्यांना तिच्याविषयी वाटत असते. आता एजे लीलाला काहीतरी सामान काढायला सांगतात मागच्या शेल्फवरून आणि लीला ते काढायला जाते आणि एजेंचा चेहरा इकडे गॅसकडे असतो. लीला मागून एजेंना फ्लाइंग किस देत असते. तेवढ्यात एजेंचं लक्ष जातं आणि लीला ते सामान आणून देते आणि दोघं जण खीर बनवत असताना लीलाच्या हाताला चटका लागतो. पण एजे तिचा हात आपल्या हातात घेतो आणि हळूवारपणे एजे आपल्यासोबत किती चांगले वागतायत, आपल्याला किती समजून घेताय आणि आपली किती काळजी घेताय हे बघून लीला खरंच खूप भारावून गेलेली असते. आता खीर छानपैकी तयार झालेली असते. तिथे आजी आलेल्या असतात. आजी म्हणतात, वा छान बनवलेली, घमघमाट सुटलाय सगळीकडे. त्यावर आता आजींचं हे बोलणं ऐकून एजेंना छान वाटत असतं. एजे वरती निघून गेलेले असतात. लीला म्हणते, आजी तुमच्या लेकाच्या हातामध्ये खरंच जादू आहे, खूप छान खीर बनवली त्यांनी. आजी म्हणतात, हो का, आम्हाला माहितीच नव्हतं. लीला आणि आजी आता हसायला लागतात. आजी म्हणतात, हे बघ, आधी देवाला नैवेद्य दाखव आणि मग तुझ्या देवाला जाऊन दे. लीला म्हणते, हो आजी. इकडे कालिंदी आणि लीलाचे बाबा बोलत असतात, कारण बसायला काय झालंय तुम्हाला, ती दुर्गा येऊन बोलून गेली म्हणून असे करताय का? पण अहो चालायचंच, आपण मध्यम आहोत, आपल्याला असे मान अपमान सहन करावेच लागतात आणि आपल्या मुलीचं जर मोठ्या श्रीमंत घरातलं लावून द्यायचं असेल ना तर आपल्याला एवढं सहन करायलाच लागेल. आता लीलाचे बाबा म्हणतात, पण कालिंदी असं काय करते, तिथे तिचा अपमान झाला, मला ते सहन होणार नाही आणि त्यामुळे तिचं लग्न नाही झालं तरी चालणार आहे, पण मी होकार देणार नाही. तर कालिंदी म्हणते, असं काय करतात तुम्ही, असं बोललात तर ती नकार नाही देणार का लग्नाला? ते काही नाही, मला काही माहिती नाहीये, मी तिचं लग्न त्याच घरात लावून देणार आहे, कारण मला माझ्या मुलीचं कल्याण होताना बघायचंय, तिला असं आयुष्यभर मध्यमवर्गीय घरामध्ये राहू द्यायचं नाहीये. आता हे सगळं बोलणं चालू असताना रेवतीला रडायला यायला लागतं. इकडे लीला अंतराच्या रूममध्ये, एजंटच्या रूममध्ये आलेली असते आणि अंतराच्या फोटोसमोर येऊन ती उभी राहते. तिने अंतरासाठी खीर आणलेली असते आणि तिच्या फोटोसोबत ती बोलत असते आणि म्हणत असते, अंतरा ताई, आज पहिल्यांदा एजंटनी मला खीर बनवायला शिकवलेली आहे, मला ना खूप आनंद झालेला आहे. तेवढ्यात एजे तिथे येतो आणि लीला अंतराच्या फोटोसमोर ती खीर ठेवत असते हे बघतो आणि त्याला खूप संताप आलेला असतो, खूप चिडचिड त्याची झालेली असते. लीला असं का वागते त्याला कळत नसतं आणि तो म्हणत असतो, लीला काय चाललंय तुझं, काय करते तू? त्यावर लीला म्हणते, काय झालं एजे, एवढी चिडचिड का करताय तुम्ही? मी अंतरा ताईंच्या फोटोसमोर खीर ठेवली म्हणून, पण काय झालं एजे? मला त्या माझ्या मैत्रिणीसारख्या वाटतात आणि जवळच्याच वाटतात आणि आपला आनंद, आपलं सेलिब्रेशन आपण त्यांच्यासोबत शेअर नाही करू शकत का? मी तेच केलं आहे, बाकी मी वेगळं काही केलेलं नाहीये. आज पहिल्यांदा तुम्ही मला खीर बनवायला शिकवली आणि तेच मी त्यांना सांगत होते.
आपल्या प्रत्येक क्षणाच्या साक्षीदार आहेत अंतराताई, म्हणून त्यांच्यासमोर मी हा, हा आनंद शेअर केला आहे. आणि असं बोलून ती निघून जाते. एजे अंतराशी बोलतो आणि म्हणतो, अंतरा हिचं मन कशाने बनलंय ग, हिचा एवढा अपमान करतो मी, एवढं हर्ट करतो हिला, पण तरी सुद्धा ही दुःखी होत नाही, उलट आनंदी राहते. आणि एजी आज पहिल्यांदा अंतरासमोर लीलाचं कौतुक करत असतो आणि म्हणत असतो, का आली माझ्या आयुष्यात आणि का एवढं सहन करते माझ्यासाठी, मला खरंच कळत नाही. आणि अप्रत्यक्षपणे तो लीलाच्या भावना समजून घेत असतो आणि तिचं त्याच्यावरती जे प्रेम आहे ते सुद्धा अंतरासमोर कबूल करत असतो. इकडे रेवतीने यशला फोन केलेला असतो आणि ते म्हणत असते, यश मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यश म्हणतो, बोल ना रेवती. रेवती म्हणते, हे बघ यश, मला असं वाटतंय की आपलं हे नातं आपण इथेच थांबवूया. यश म्हणतो, अगं काय बोलते तू? रेवती म्हणते, हो मी तुझ्या अजिबात लायकीची नाहीये, तुझ्याबरोबर माझी बरोबरी होऊच शकत नाही आणि त्यामुळे माझ्या ताईचा झालेला अपमान, माझ्या घरच्यांचा झालेला अपमान मी नाही सहन करू शकत. मला माहिती तुझ्या एवढी मी शिकलेली पण नाही आणि श्रीमंत पण नाहीये, पण यात माझा काहीही दोष नाही आणि त्यासाठी जर माझ्या ताईला आणि माझ्या घरच्यांना ऐकून घ्यावं लागत असेल तर मी ते अजिबात सहन करणार नाही. आत्ता कुठे माझ्या ताईचं आणि एजंटचं नातं चांगलं चालू चालू आहे, त्यांची गाडी आत्ता कुठे मार्गी लागली, त्यात मला अडथळा बनायचं नाहीये आणि म्हणूनच मी सांगते की थांबव हे सगळं. तू का आलास माझ्या आयुष्यात मला कळत नाहीये. चांगली होती मी माझी एकटी आणि छान माझं सगळं काही चालू होतं, पण तू आला आणि सगळंच बदलून गेलं आहे. माझ्या छोट्या स्वप्नांमध्ये मी खुश होते, पण मला कळत नाहीये मला माझी जागा सारखी सारखी का दाखवली जाते. आणि असं बोलून ती फोन कट करते. इकडे यशला कळत नसतं की रेवती असं का बोलते ती, पण त्याला शंका आलेली असते की दुर्गानेच काहीतरी केले. इकडे लक्ष्मी सरस्वती दुर्गाला सगळं सांगत असतात आणि म्हणत असतात की त्या लीला आणि एजंटवरती काय जादू केली ना कळत नाहीये. त्यावर दुर्गा म्हणते, एवढं नाखुश व्हायला काय झालंय तुम्हाला, एवढी चिडचिड कशाला करताय तुम्ही? आणि त्या लीलाचा पराभव मी निश्चित करून आले, त्याची सोय मी आजच करून आले, तुम्ही काळजी करू नका. आता एजे आणि लीला बसून खीर पित असतात. लीला म्हणत असते, एजे तुमच्या हातामध्ये ना खरंच जादू आहे. एजे म्हणत असतो, मी काहीही केलेलं नाहीये, तू खीर तू बनवलेली. त्यावर लीला म्हणते, पण सांगितलं तुम्हीच आहे ना, नाहीतर मी आणि खीर अशक्य, नेहमी मी गोंधळच घालत असते, माझ्याकडनं इतकी परफेक्ट खीर कधीच बनू शकत नाही. एजे म्हणतो, लीला तू स्वतःला कमी समजू नको, तू जर मनात आणलं ना तर काहीही करू शकते आणि आत्ताही तू तेच केलंय, काहीही कठीण नाहीये, फक्त थोडं लक्ष देऊन करावं लागतं बास एवढंच. लीला म्हणते, एजे असं लहान राहून बनण्यात ना खूप वेगळा आनंद असतो, म्हणजे कसलंच टेन्शन नाही, चिंता नाही, अगदी स्वच्छ मनाने मनमोकळेपणाने जगता येतं, म्हणून मला असं जगायला खूप आवडतं. पण जाऊ द्या एजे, आज आपण सेलिब्रेट करतोय ना, तर आज आपण एक गेम खेळूया का? लीला असं बोलते आणि एजे म्हणतो, नाही काहीही नाही, गेम वगैरे मी खेळणार नाही आणि तुझा तो बालिश गेम तुझ्याकडेच ठेव, मला अजिबात वेळ नाहीये. लीला म्हणते, एजे असं काय करतात, बालिश गेम नाहीये, चांगला गेम आहे. एजे म्हणतो, हे बघ लीला, खरंच मला वेळ नाहीये. तर लीला म्हणते, आपण सेलिब्रेट करतोय की नाही, मग गेम तर व्हायलाच हवं ना. एजे प्लीज, तुम्हाला गेम खेळावाच लागेल. एजे आणि लीला हे खूप आर्ग्युमेंट करत असतात, पण लीला काही हार मानत नसते. एजे म्हणतो ठीक आहे, कुठला गेम आहे, पण मी बालिश गेम खेळणार नाहीये. त्यावर लीला म्हणते नाही नाही, एकदम छान गेम आहे, मोठ्या माणसांसारखाच गेम आहे. आणि ती एजेंना समजावून सांगते की एखादा रॅन्डम शब्द मी बोलेल आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुमच्या मनातलं तुम्ही मला सांगायचंय. लीला असं बोलते आणि एजे म्हणतो काय, मला हा गेम नाही खेळायचा आहे. त्यावर लीला म्हणते घाबरताय का तुम्ही, तुमच्या मनातलं मला कळेल म्हणून. एजे म्हणतो तसं काहीही नाहीये. लीला म्हणते मग खेळा ना गेम. एजे म्हणतो ठीक आहे. आणि ते दोघं जण गेम खेळायला लागतात. लीला एकामागे एक त्यांना एक एक शब्द देत असते आणि एजे त्याचा आन्सर सांगत असतो, त्याला त्या शब्दाविषयी काय वाटतं हे सांगत असतो. लीला पहिल्यांदा म्हणते पॅशन, एजे म्हणतो कुकिंग. नंतर लीला म्हणते बेस्ट फ्रेंड, एजे म्हणतो टायगर. लीला म्हणते आदर, एजे म्हणतो मदर. नंतर लीला म्हणते प्रेम. आणि एजे काहीच बोलू शकत नाही, त्याला काहीच बोलता येत नाही आणि एजे शांतपणे बसलेला असतो. लीला म्हणते एजे मला असं वाटलं होतं तुम्ही अंतराताईंचं नाव घ्याल, पण तुम्ही त्याचं काहीही केलं नाहीये, पण सॉरी हा, मी तुम्हाला हर्ट केलं असेल तर. आणि ते खाली निघून जाते. एजे मनातल्या मनात विचार करायला लागतो की लीला बरोबर बोलली, मी अंतराचं नाव घ्यायला होतं पण मी असं का नाही केलं, आणि त्याचं उत्तर त्याला मिळत नसतं. आता सकाळ झालेली असते, लीला रेडी होऊन बाहेर पडलेली असते. एजे फोन बघतो तर रेवतीचे खूप सारे मिस कॉल्स आलेले असतात. एजे रेवतीला फोन करतो पण ती उचलतच नाही. तेवढ्यात विश्वरूप कॉफी घेऊन आलेला असतो आणि लीला एजे म्हणतो अरे विश्वरूप तू का आलास, लीला कुठे गेली? आता विश्वरूप म्हणतो लीला मॅडम घाईघाईने कुठेतरी गेलाय म्हणून मी कॉफी आणली तुमच्यासाठी. एजे म्हणतो घाई नाही, कुठे गेली लीला? आणि त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे असं वाटत असतो. तो लीलाला फोन करतो आणि विचारतो कुठे आहेस लीला आणि काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर लीला म्हणते नाही, रेवतीचा फोन येऊन गेला आणि तिला बेकरीविषयी जनरल बोलायचं होतं म्हणून मी आले, बाकी काही नाही, काही असेल तर मी तुम्हाला कळवते. आणि ती फोन कट करते आणि ती मनातल्या मनात म्हणते की ना रेवतीचा आवाज मला फोनवर खूप डिस्टर्बिंग वाटत होता आणि म्हणून मला काळजी वाटली आणि मी आले इकडे निघून, पण एजे मी तुम्हाला आत्ता काहीच सांगू शकले नाही, सॉरी. इकडे लीलाचं असं वागणं बघून एजे विचारात पडतो आणि विचार करत असतो की लीला अशी घाईने निघून गेली म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम प्रॉब्लेम असणार आहे, पण तिने मला काही सांगितलेलं नाहीये. विश्वरूप म्हणतो तुम्हाला एवढीच काळजी वाटते ना, तर मग लीला मॅडमांचं माहेर जवळच आहे, जाऊन भेटून या त्यांना. एजे इकडे विचार करत असतो काय करावं ते. इकडे लीला घरी आलेली असते आणि रेवली रेवला ती विचारत असते काय झालं ते, पण रेवती तिच्याकडे दुर्लक्ष करत असते कारण तिला काहीही सांगायचं नसतं आणि ती फोन बेकरीच्या ऑर्डर्स मिळवत असते. लीला म्हणत असते अगं रेवू काय झालंय तुला, अशा ऑर्डर्स का मिळवते तू? रेव म्हणते मला आता कारण बेकरीवर पूर्ण फोकस करायचं आहे. लीला म्हणते हे बघ तुझं नक्की काहीतरी बिनसलंय मला सांग, आणि ॲक्टर मी आहे तू नाही, तुला ॲक्टिंग नाही जमत. आणि हे बघ रेवू, आपण सख्या जरी नसलो ना तरी आपण बहिणी खूप जवळच्या आहोत, आपल्याला एकमेकांच्या मनातलं कळतं, त्यामुळे काय झालंय ते मला सांग. त्यावर रेवती आता लीलाच्या गळ्यात पडून रडायला लागते आणि तिला कसं काय बोलावं ते कळत नसतं, पण मात्र लीलाला कळलं असतं की नक्की काहीतरी झालेलं आहे आणि ती रेवतीची समजूत घालत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.